जळगावात मुख्यमंत्र्यांच्या सभेनंतर शिक्षकांना पैसे वाटप केल्याचे सुषमा अंधारे यांनी केले ट्विट. शिंदेच्या शिवसेनेने आरोप फेटाळलाय. नाशिक शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी 26 जून रोजी मतदान पार पडणार आहे. प्रचाराच्या अंतिम टप्प्यात महायुती आणि महाविकास आघाडीने कंबर कसली असून शनिवारी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार किशोर दराडे यांच्यासाठी नाशिक, जळगाव, अहमदनगरमध्ये बैठका घेतल्या. मात्र जळगाव येथील मुख्यमंत्र्यांच्या सभेनंतर शिक्षकांना पैसे वाटप केल्याचा गंभीर आरोप ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी केलाय. सुषमा अंधारे यांनी एक्स या सोशल मीडियावर माध्यमावर व्हिडिओ शेअर करत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर निशाणा साधलाय. पोस्टमध्ये म्हटले आहे की, महायुतीचे उमेदवार दराडे यांच्या प्रचारार्थ मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची जळगावातील आदित्य लॉन्स येथे सभा झाली. सभेनंतर जिल्ह्यातील आलेले प्रत्येक शाळेचे शिक्षक, कर्मचारी, मुख्याध्यापक, संस्थाचालक यांना पैसे वाटप करण्यात आले. कुठे आहे निवडणूक आयोग, असा आरोप त्यांनी केलाय.
महायुतीचे पदवीधर मतदारसंघाचे उमेदवार श्री दराडे यांच्या प्रचारासाठी जळगावच्या आदित्य लॉनवर एक सभा भरली होती. या सभेला अनेक शिक्षक, मुख्याध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी आणि संस्थाचालक उपस्थित होते. सभेनंतर ज्या शाळेतून 6 किंवा 6पेक्षा जास्त शिक्षक आलेले आहेत अशा शाळांच्या प्रमुखांना बोलवून किंवा त्यांच्या मुख्याध्यापकांना बोलवून पैसे वाटपाचा कार्यक्रम झाला. याचा व्हिडिओ मी पोस्ट केलेला आहे. मी नुसता हवेत आरोप केला नाही, तर मी पुराव्या दाखल तो व्हिडिओ दिलेला आहे. या उपर जर विरोधकांचं म्हणणं असेल की हा तो व्हिडिओ नाही, तर मला सभेतले व्हिज्युलाइज पण आता दाखवावे लागतील की सभेतल्या व्हिज्युलाइजमध्ये जे पैसे घेतानाचे लोक आहेत त्याच कॉस्ट्युममध्ये तेच चेहरे सभेमध्ये बसलेले आहेत आणि त्याच पॅन्डॉलमध्ये तो पूर्ण सगळा जो माहोल आहे तो माहोल मला आपल्याला दाखवावा लागेल. रीतसर आमच्या पक्षाच्या वतीने माझं पक्षातल्या काही ज्येष्ठ नेत्यांशी बोलणं झालं, सन्माननीय संजय राऊत साहेबांशी बोलणं झालं आणि आमच्या पक्षाचे सचिव खासदार अनिल देसाई साहेब हे या संबंधाने पुढची कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करत आहेत आणि कायदेशीर मार्गाने पक्षाच्या वतीने आम्ही निवडणूक आयोगाकडे याची तक्रार दाखल.